जय महाराष्ट्र. नमस्कार मित्रांनो, पुणे नाशिक सेमी हायस्पीड रेल्वेसाठी नागपूरमध्ये चालू असलेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये नाशिकचे खासदार Hemant Godse यांनी पुणे नाशिक सेमी हायस्पीड रेल्वेवर प्रश्न उपस्थित केला आहे. त्यावर रेल्वेमंत्री Ashwini Vaishnaw यांनी प्रतिक्रिया दिली आहे. Ashwini Vaishnaw पुणे नाशिक रेल्वेबद्दल काय म्हटले आहे ते थोडक्यात पाहूया. चला तर मग आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही मागील व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल की पुणे नाशिक सेमी हायस्पीड रेल्वेसाठी सुधारित प्रकल्पाचा अहवाल म्हणजेच सुधारित DPR तयार झाला असून तो रेल्वे बोर्डाकडे अंतिम मंजुरीसाठी पाठवण्यात आलेला आहे. तर त्यासोबतच मित्रांनो, नाशिक पुणे सेमी हायस्पीड रेल्वेसाठी संसदेमध्ये नाशिकचे खासदार Hemant Godse यांनी प्रश्न उपस्थित केला आहे. Hemant Godse म्हणाले, पुणे नाशिक रेल्वे मार्गासाठी आतापर्यंत 250 प्रकारच्या परवानग्या घेण्यात आल्या असून त्यानंतर देखील केंद्रीय रेल्वे मंत्रालयाने यामध्ये काहीतरी समस्या असल्याचे त्यांनी जाहीर केले होते. त्यानंतर आता सुमारे एक वर्षानंतर केंद्रीय रेल्वे मंत्रालयाने त्रुटीमुक्त आणि परिपूर्ण 17,889 कोटींचा सुधारित DPR म्हणजे सुधारित प्रकल्प अहवाल नुकताच सादर केला आहे. नागपूरमध्ये चालू असलेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये नाशिकचे खासदार हेमंत तुकाराम गोडसे यांनी Pune Nashik semi high speed railway प्रकल्पाच्या सुधारित प्रकल्प अहवालास आता कधीपर्यंत अंतिम मान्यता मिळेल आणि या प्रकल्पाची प्रत्यक्ष कामास कधी सुरुवात होणार आहे, असा प्रश्न त्यांनी रेल्वे मंत्र्यांसमोर उपस्थित केला.
दूसरा, नासिक पूना जो रेलवे है उसका करेक्टेड DPR अभी 2 दिन पहले ही यहाँ पे आया है, तो उसको अंतिम मान्यता कब मिलेगी और वो कब काम शुरू होगा? Thank you.
मान्यवर अध्यक्ष जी, साथ ही साथ जो पुणे नासिक की बात कही मान्यवर सांसद महोदय ने, पुणे नासिक के बारे में भी बहुत तेजी से, बहुत अच्छे से उसकी प्रोग्रेस हो रही है। उस प्रोजेक्ट पे तेजी से काम चल रहा है, उस कंप्लीट उसका सर्वे डिजाइन वर्क चल रहा है।
खासदार Hemant Godse यांनी उच्चारलेल्या पुणे नाशिक रेल्वेच्या प्रश्नावर रेल्वेमंत्री Ashwini Vaishnaw म्हणाले, पुणे नाशिक सेमी हायस्पीड रेल्वेच्या सर्वे आणि डिझाईनचे काम गतिशील सुरू आहे आणि हे काम लवकरच पूर्ण होईल अशी आशा त्यांनी व्यक्त केली. त्यासोबतच पुणे नाशिक रेल्वेबद्दल लवकरच बैठक बोलावू अशी देखील ग्वाही त्यांनी दिली आहे. नाशिकचे खासदार Hemant Godse म्हणाले, Pune Nashik semi high speed railway प्रकल्पाला लवकरात लवकर अंतिम मान्यता मिळून हा प्रकल्पामुळं शिक्षणाचे माहेरघर असलेले पुणे आणि वाईन सिटी म्हणून जगात ख्यातीप्राप्त असलेली नाशिक या दरम्यानचा प्रवास सोयीचा होणार आहे. तसेच दोन्ही जिल्ह्यांच्या विकासाला मोठ्या प्रमाणावर चालना देखील मिळणार आहे, अशी माहिती Hemant Godse यांनी दिली. तर मित्रांनो, पुणे नाशिक सेमी हायस्पीड रेल्वेसाठी सुधारित प्रकल्प अहवाल म्हणजे सुधारित DPR सादर झाला असून यामध्ये नाशिक आणि नगरमधील अलाइनमेंट बदलण्यात आली आहे. त्यासोबतच सुधारित प्रकल्प अहवालामध्ये पुणे नाशिक सेमी हायस्पीड रेल्वेचा प्रकल्प 2000 कोटींनी महागला आहे. याविषयी अधिक माहितीसाठी डाव्या बाजूचा व्हिडिओ पहा. पुणे नाशिक सेमी हायस्पीड रेल्वेच्या भूसंपादनाविषयी अधिक माहितीसाठी उजव्या बाजूची व्हिडिओ नक्की पहा. त्यासोबतच मित्रांनो, पुणे नाशिक रेल्वेबद्दल उपस्थित केलेले खासदार Hemant Godse यांचे प्रश्न, त्यावर उत्तर दिलेले रेल्वे मंत्र्यांचे म्हणणे याविषयी तुमचे काय मत आहे आम्हाला कमेंट करून अवश्य सांगा. जर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या माहिती प्रवास या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.